नमस्कार मित्रांनो, आज आपण ब्रोकोली सूप याबद्दल माहिती घेऊया आणि हिवाळ्यामध्ये ब्रोकोली सूप प्यायल्याने आपल्याला कोणकोणते फायदे मिळतात ते आपण पाहूया. सूप हा नेहमीच आरोग्यदायी पर्याय असतो. सुपामध्ये वापरल्या जाणाऱ्या भाज्या आरोग्यासाठी अनेक फायदे देतात. लोक त्यांच्या आहारात टोमॅटो, गाजर, लौकी आणि बीटरूट सूपचा समावेश करतात. परंतु तुम्ही कधी ब्रोकोली सूप प्यायले आहे का? ब्रोकोली केवळ स्वादिष्टच नाही तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. जर तुम्ही हिवाळ्यात स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी हेल्दी पर्याय शोधत असाल तर ब्रोकोली सूप हा चांगला पर्याय ठरू शकतो. ब्रोकोलीमध्ये भिजवलेल्या बदामामध्ये फ्लेवोनॉइड्स आणि रायबोफ्लेविन असतात, जे मेंदूच्या पेशींना चालना देतात. बदामामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी एजिंग गुणधर्म असतात, ज्यामुळे तुमची त्वचा तरुण दिसते. यामुळे जळजळ कमी होण्यास मदत होते आणि सुरकुत्या दूर होतात. ब्रोकोलीमध्ये vitamin K, vitamin C, potassium आणि फायबर असतात, जे हिवाळ्यात प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. यामध्ये असलेले पोटॅशियम तुमच्या हृदयाच्या आरोग्याला मदत करते, रक्तदाब नियंत्रित करते आणि हृदयविकाराचा धोका कमी करते. व्हिटॅमिन के हाडांच्या आरोग्यास प्रोत्साहन देते. यामुळे हिवाळ्यात सांधेदुखीपासून आराम मिळतो.